स्वामी समर्थ. भक्त हो, आपण सगळेच जण संध्याकाळी देवाजवळ दिवा लावत असतो. तो दिवा का लावावा आणि कधी लावावा ह्याचंसुद्धा काही कारण असतं. सायंकाळ आणि कातरवेळ या दोघांमध्ये फरक असतो बरं का. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. या दिवसाला 4 आणि रात्रीचे 4 असे प्रहर मिळून असे 8 प्रहर असतात. या दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळचा असतो, 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. त्यामुळे पुढे प्रदोष चालू होतो. संध्यामध्ये सूर्यास्ताची वेळ असते आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यानंतर सायंकाळ आणि प्रदोष चालू होण्याची मधली वेळ ही कातर वेळ असते, जी सध्या 6:45 ते 7:30 अशी आहे. दिनामानसानुसार ती बदलत जाते आणि उत्तरायणामध्ये सूर्यास्त हा उशिरा होतो तर दक्षिणायनात सूर्यास्त लवकर होतो. त्यामुळे संध्या समय वरखाली होत असतो आणि म्हणूनच दिनमानानुसार कातर वेळ ही बदलत राहते. काही लोक सांगतात संध्याकाळी 7:30ला दिवा लावावा, कारण कामाख्या देवीचा दिवा हा 7:30 म्हणजे 7:37ला लावतात. परंतु पूर्वी तसे नव्हते. पूर्वी गावाची ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती असायची. गावात वरसकी वरची पद्धत असायची, त्यात प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्याच्यामध्ये वरसकी असेल तर सूर्य अस्त झाल्यानंतर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दिवा लावत असे. दिवा लावल्यानंतर घंटानाद होत असे आणि घंटानाद ऐकताच सर्वजण आपापल्या घरात देवाला व तुळशीला दिवाबत्ती लावत. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मान पण होता. ग्रामदेवताची दिवाबत्ती लावल्यानंतरच गावात प्रत्येक घराची दिवाबत्ती लागत असे. आता यामागचे काय कारण की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यानंतर राखणदारासोबत फेरफटका मारते आणि ज्या घरात दिवाबत्ती लावले जाते तिथे ती वास करते. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते आणि अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरात ती प्रवेश करते आणि म्हणून घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडत असतो. कातरवेळी जर घुबड दिसला की समजून जायचे की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी ह्या दोघी एकमेकांच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणूनच कातरवेळी तुळशीसुद्धा जवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्यदार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबायचे, कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यायचे असते आणि उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हायचे असते. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करायचा असतो. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या 2 घटिकांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात.
संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असतो आणि म्हणून त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच अंगणातील तुळशी वृंदावनातील किंवा घरात कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा असतो. स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या संधिकालात दिवा लावणे जर शक्य नाही झाले तर स्नान न करता सुद्धा लावला तरी चालतो. तेही शक्य न झाल्यास सूर्योदयानंतर लावावा. सूर्यास्तानंतरच्या संधिकालातही दिवा लावावा. खरे तर दिवा देवाजवळ दिवा 24 तास तेवत असायला हवा. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचे तेलही आपण वापरू शकतो असे गुरुचरित्रात सांगितले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसेल तर गोड तेलाचा दिवा लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्यामुळे घराभोवतीच्या देवतांच्या सात्विक लहरी त्यांचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण होते. देवतेच्या कृपाकवचामुळे घराचे अन्य संकटांपासूनही रक्षण होत असते. दिवे का लावावेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. दिवे हे लक्षात आले की आपोआपच कधी लावायचे हे लक्षात येते. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा हे दोन्ही कमी होत असते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव अतिसूक्ष्म असल्यामुळे शरीरावरील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात ते शरीरात प्रवेश करू शकतात आणि आपलं स्वास्थ्य बिघडवू शकतात. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रांपेक्षा मोठी असतात, म्हणूनच स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीररचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका असतो. त्यामुळेच 7च्या आत घरी असावे असे सांगण्यात आले आहे. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणूनच दिवे लावायचे असतात. तसेच प्रकाशाची कमतरता भरून निघते. सूर्योदय आणि सूर्यास्त यावेळेस वातावरणात अनेक बदल घडत असतात. यावेळी प्रचंड डिस्टर्बन्स असतो. या काळात ऊर्जेची आवश्यकता असते, त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधी पर्यंत ते दिवे लावायला हवेत. तसेच हे दिवे तेलाचे किंवा तुपाचेही असावेत.
वातावरणामध्ये होणारे बदल आणि जीवजंतूंची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामुळेच वातावरणात सोडली जाणाऱ्या लहरींद्वारे थोपवली जाते. इलेक्ट्रिकल दिव्यांच्या निघणाऱ्या लहरींद्वारे ही थोपवली जाऊ शकत नाही. आणि म्हणून संध्याकाळी संध्याही करावी आणि देवाजवळ दिवाही, तसेच अंगणात तुळशीजवळही दिवा लावला जातो. 24 तास दिवा हा आपण जर देवाजवळ ठेवला तर संध्याकाळी वातीवर आलेली काजळी काढावी आणि त्याची काजळी त्याचप्रमाणे सायंकाळ झाल्यानंतर देवाजवळ दिवा लावलेला असतो. तिन्ही सांजेला घरात आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने घराभोवती देवाच्या सात्विक लहरींचे संरक्षण तयार होते. तिन्ही सांजेला दिवा लागण्याच्या वेळी देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे ज्या वाईट शक्ती असतात त्या नष्ट होतात आणि या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य जे करून घेतलं जातं त्या सगळ्या तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर अपघात, खून, हत्या, बलात्कार अशा ही जी कृत्य घडत असतात त्यालाच आपण कातळ वेळ म्हणतो आणि ते त्रासदायक आणि विनाशाची वेळ असे म्हणले जाते. ती सगळी वेळ ही तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. वाईट वायुमंडलातील वाईट शक्ती मुलं आणि बुद्धी, मुलांचं मन आणि बुद्धी यांच्यावर आक्रमण करतात आणि म्हणूनच वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय निर्माण करतात. म्हणून संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला शुभंकरोती म्हटल्यामुळे देहाभोवती एक संरक्षण कवच निर्माण होऊन ह्या साऱ्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते आणि म्हणूनच देवाच्या समोर मुलांना आपण संध्याकाळी शुभंकरोती म्हणायला लावतो. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे कार्यरत असलेली देहातील जी शक्तीची स्पंदनं आहेत ही 12 घंटे सूक्ष्मातून कार्यरत राहतात. मुलांच्या मनातली भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. त्याचप्रमाणे मुलांमध्ये क्षात्रवृत्तीसुद्धा वाढण्यास मदत होते आणि दिनमानाप्रमाणे नित्योपचारात बदल होत असतात. तरीसुद्धा सकाळची पूजा उशिरा, सायंकाळची लवकर या दोन्ही विभागात दोन्ही वेळेला पूजेचे टायमिंग हे फिक्स ठेवायला हवे. तसेच दिवे लागण लवकर करावी. चैत्र वैशाखात तर सायंकाळी 7 वाजता अंधार पडत नाही, तेव्हा सूर्यास्ताची वेळ झाल्यानंतर दिवे लागण करावी. देव्हाऱ्यात आणि तुळशीजवळ पहाटेपासून दुपारी वगैरे जर दिवा आपोआप विझला तर हरकत नाही, परंतु रात्री 9 वाजेपर्यंत तेवत ठेवणे, कारण हिंदू धर्मानुसार रात्री 9 वाजता शेजारती झाल्यानंतर देव विश्राम करतात, तेव्हा उजेड नको असतो.
दिवा सूर्योदया आणि आधी आणि सूर्यास्तानंतर लावायला हवा, कारण ती प्रकाशाची पूजा असते. त्या प्रतीचा ऋणानुभाव आहे आणि प्रकाशाची पूजा करणं म्हणजेच देवाची पूजा करणं. भक्त हो, दिवे संध्याकाळी का लावावेत याचं सगळं महत्त्व आत्ता मी सांगितलं. नक्कीच याचं जे महत्त्व सगळेजण पाळतात त्यांना ह्या गोष्टीचा अनुभव नक्कीच येत असेल. या गोष्टीवर श्रद्धा नक्कीच आहे की दिवे लावल्यामुळे घरामधील जे जीवजंतू असतात येणारे ते दूर होतात, वाईट शक्तींचा नाश होतो आणि आपल्या दाराच्या समोर जी महालक्ष्मी उभी असते तिला आपण घरात घेण्यासाठी जर प्रोत्साहन दिलं, तिच्या आगमनाची तयारी केली तर आपल्या घरातलं सौख्य, समाधान, आनंद, शांती आणि पैसा टिकून राहतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक तर नक्कीच करा. त्याचप्रमाणे सगळ्यांना हा शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. तसेच तुम्ही जर का या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनवर सबस्क्राईब करून शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती घेऊन मी तुम्हाला तुमच्यासमोर हजर होत जाईन. श्री स्वामी समर्थ.